महाराणा प्रताप स्वाभिमान, शौर्य आणि त्यागची अमर गाथा. नऊ मई पंधराशे चाळीस रोजी राजस्थानातील कुंभलगड किल्ल्यावर उदयसिंह आणि राणी जयवंताबाई यांच्या पोटी एक तेजस्वी बालक जन्माला आले. या बालकाच्या चेहऱ्यावरच विलक्षण तेज होते. त्यांचे नाव ठेवले गेले प्रतापसिंह. बालपणापासूनच प्रताप यांच्या अंगात असामान्य गुण दिसून येत. खेळण्यासुद्धा ते तलवार, भाला, धनुष्यबाण याचाच वापर करत. घोडेस्वारीत ते इतके तरबेज होते की वयाच्या लहानशा वयातही त्यांना पाहून लोक थक्क होत. त्यांच्या आईने त्यांना नेहमीच शिकवले, प्रताप, जीवनात कितीही संकट आली तरी सत्य, न्याय आणि स्वाभिमान सोडू नकोस. ही शिकवणच त्यांच्या आयुष्याची दिशा ठरली. मेवाड हे फक्त राज्य नव्हते, तर ते राजपुतांच्या शौर्याचे प्रतीक होते. कुंभलगडचा किल्ला हा त्याचा आधार होता. प्रताप यांनी बालपणापासूनच किल्ल्याच्या प्रत्येक दगडातील शौर्यकथा ऐकली होती. राजपूत घराण्याची ती परंपरा होती की स्वाभिमानासाठी प्राण द्यायचे, पण कधीही शरण जायचे नाही. वडील उदयसिंह यांनी प्रतापांना लहानपणापासूनच राजकारणाची जबाबदारी दिली. जरी दरबारात काही लोकांना उदयसिंहचा दुसरा मुलगा जगमल अधिक प्रिय होता, तरी जनतेच्या मनात प्रतापच खरे राजा म्हणून स्थान मिळवून बसले होते. कारण त्यांच्या डोळ्यात आत्मविश्वास, त्यांच्या शब्दात प्रामाणिकपणा आणि त्यांच्या स्वभावात प्रजेप्रती अपार प्रेम होतं. दरम्यान दिल्लीच्या सिंहासनावर अकबर आपली सत्ता विस्तारत होता. अनेक राजपूत राजे बादशहाच्या दबावाखाली आले. अकबराने प्रतापसिंहांनाही दूत पाठवले, पण महाराजांचे उत्तर स्पष्ट होते. मेवाडाची माती गुलामगिरी मान्य करणार नाही. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्याचे रक्षण करू. हल्दीघाटीच्या दर दऱ्यात अठरा जून पंधराशे तेहत्तर रोजी इतिहासातील सर्वात रक्तरंजित युद्ध पेटले. एका बाजूला अकबराचा सेनापती मानसिंग हजारो सैनिक, हाती आणि तोफासह उभा होता. दुसऱ्या बाजूला महाराणा प्रताप केवळ काही हजार शूरवीर घेऊन उभे होते. लढाई सुरू झाली. धुळीने आकाश भरले. प्रतापांचा आवाज रणांगणात घुमला. मेवाडच्या भूमीसाठी प्राण द्यायचे, पण गुलामी कधीही मान्य करायची नाही. तखतावर आरूढ होऊन प्रतापांनी तलवार फिरवली. शत्रूंच्या रांगा गडगडल्या. घोड्यांच्या टापांनी भूमी हादरली. एका क्षणी महाराणा प्रताप मानसिंगच्या हातीपर्यंत पोहोचले. त्यांनी भाल्याचा प्रचंड प्रहार केला. त्या प्रहाराने हाती घायाळ झाला.
पण चेतकलाही गंभीर जखम झाली. तरीसुद्धा त्या विश्वासू घोड्यानं महाराणाला रणभूमीत वाचवले. शेवटी संख्येच्या प्रचंड फरकामुळे युद्धात अकबराची बाजू वरचढ ठरली. परंतु इतिहासात हे युद्ध मेवाडच्या शौर्याचे प्रतीक ठरले. चेतक हा केवळ घोडा नव्हता, तर महाराणाच्या जीवाभावाचा साथीदार होता. रणानंतर ज गंभीर जखमी झालेला चेतक महाराणाला सुरक्षित टेकड्यावर नेऊनच प्राण सोडला. प्रतापाच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी घोड्याच्या समाधीवर उभे राहून सांगितलं, चेतक, तू केवळ घोडा नव्हतास, तू माझा बंधू होतास. तुझा त्याग इतिहासात विसरणार नाही. आज ही हल्दीघाटी चेतक समाधी आपल्याला त्यागाची आठवण करून देते. हल्दी हल्दीघाटीनंतर महाराणांना जंगलात आश्रय घ्यावा लागला. पर्वतरांगांमध्ये, गुहामध्ये ते राहू लागले. अन्नाचा तुटवडा इतका भयंकर होता की कधीकधी गवत खाऊन दिवस काढावा लागला. एकदा महाराणीनं रोटल्या भाजून ठेवल्या होत्या. एका गरिबाच्या बाळाने त्या भुकेने उचलल्या. महाराणीला ते पाहून वाईट वाटले, पण प्रतापांनी म्हटले, गरिबाचे पोट भरले हाच माझा खरा विजय आहे. ही होती त्यांच्या प्रजाप्रेमाची खरी ओळख. महाराणा प्रताप कधीच आपल्या सुखासाठी जगले नाहीत. ते नेहमी प्रजेसाठी जगले. त्यांच्या प्रत्येक निर्णयात प्रजेचे कल्याण असायचे. प्रजेच्या दुःखात ते दुःखी व्हायचे, प्रजेच्या आनंदात ते आनंदी व्हायचे. लोकांनी त्यांना फक्त राजा नाही म्हणून मानले. सततच्या संघर्षानंतर अखेर महाराणा प्रताप यांनी चावंडला आपले मुख्यालय बनवले. हळूहळू त्यांनी मेवाडातील बहुतांश प्रदेश परत मिळवला. अकबराची सत्ता असताना हा पराक्रम म्हणजे विलक्षण होता. त्यांनी सिद्ध केले, संख्येनं नाही तर धैर्याने, त्यागाने आणि स्वाभिमानाने युद्ध जिंकता येते. उन्नीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव रोजी चावंड येथे महाराणा प्रताप यांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटच्या क्षणी त्यांनी आपल्या पुत्र अमरसिंहला सांगितले, माझ्या लेकरा, मी तुला सोन्याचा खजिना नाही देत, पण या मातृभूमीचा स्वाभिमान देतो, तो कायम जप. महाराणा प्रताप यांचे जीवन आपल्याला शिकवते की कितीही संकटे आली तरी स्वाभिमानाशी तडजोड करू नये. देशासाठी केलेला त्याग कधीही वाया जात नाही. प्रजाप्रेम हेच राजेपणाचे खरे लक्षण आहे. धैर्य, चिकाटी आणि आत्मविश्वास हेच मोठ्या साम्राज्यावर विजय मिळवतात. आजच्या तरुणांसाठी महाराणा प्रतापांचे जीवन हे अढळ प्रेरणास्थान आहे. त्यांनी शिकवले की यश म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर आपला स्वाभिमान, आपली मातृभूमी आणि आपले कर्तव्य जपणे हेच खरे यश आहे. जय श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.